viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कोबीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेतले. तेल छान तापलं की त्यातच मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की त्यातच तीन चार हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घेतल्यात, त्यासुद्धा टाकूया. मिरच्या छानपैकी परतून घेऊया. त्यातच एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा टाकूया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळदसुद्धा टाकूया. आता टोमॅटो गिर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर छानपैकी टोमॅटो गिर झाला आहे. त्यातच आपण कोबी आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि आपण मसाल्यात कोबी टाकून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवून गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे खाली कढईला लागत नाही. त्यात भरपूर असं पाणी सुटतं. आता आपण पाण्याचा वापर नाही करणार आहे. परत एकदा व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. म्हणजे खाली कढईला नाही लागेल म्हणून गॅस बारीक ठेवायचा आणि आधीमध्ये एक दोनदा असं व्यवस्थित असं सर्व परतून घ्यायचं. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. तर पाच मिनटं झाल्यात, त्यातलं पाणी आहे सर्व आपण आटून गेलं आहे. कोबीसुद्धा शिजत आली. तर आपण झाकण न ठेवता अजून पाच मिनटं ठेवून घेतले. तर रेडी झाली आपली कोबीची सुकी भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. विसरू.